बांगड्या घाला बांगड्या, छक्क्यानो बांगड्या घाला बांगड्या. बांगड्या घालून तुम्ही आई घाल्यानो ना तोंडाला मासल्या शिवाय येत ना, पण आता बोलून उपयोग नाही. छक्क्यानो तुम्ही खरंच बांगड्या घालून गतिरोधकवरती कुठं हायवेला उभं राहावा, चोऱ्या करून जगताय तुम्ही हरामखोरानो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण म्हणजे असं आहे की परवा दिवशी रात्री माझा 12:30च्या दरम्यान STP, त्याबरोबर मोटर, तो पूर्ण गाडा STPचा तो पूर्ण संचच तो सटच गायब केलाय चोराने. आणि त्या चोरांना माझी सलाम आहे, नुसता सटच नेला नाही तर त्याबरोबर त्यावर झाकलेलं चवाळ सुद्धा घेऊन गेलाय तिच्यावर. आणि त्या चोराकडे मस्त हाय पायशी बुलेट आहे, सुझुकी गाडीवरती आलती असं मला म्हणजे बघितले लोकांनी, पण मी नाव घेऊ शकत नाही की तोच माणूस आहे म्हणून. आणि हे बघा, ही बघा ह्या जागेवरती STP होता. इथली बघा ही पाईप सोडवून टाकली आहे बाजूला, त्यावरती झाकण्यासाठी हा पत्रा होता, म्हणजे ही फायबर होतं, ही बाजूला काढून टाकले आणि चवाळ नेलंय. STPचा पूर्ण सट नेलाय. मला त्याला एक गोष्ट सांगायची की भाऊ तू माझं चालूच काम बंद पाडलं, म्हणजे आता मला बागाला फवारायचं होतं, काल मी फवारण्यासाठी म्हणून सकाळी आलो, बघितलं तर STP गायब आहे. मला औषध सोडायचं होतं. आता बघताय मी पाठीमाग डाळिंबीची बाग, आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये माझा STP पण दिसलाय. आणि हे काय बाहेरच्या व्यक्तीचं काम नसतंय, हे जवळचीच व्यक्ती आहे कोण तर, फक्त हाय सगळं डोक्यात आहे, कोण आहे ती पण आहे, सगळं आहे, बघितलं आहे, सगळी गोष्ट झाली. पण मी फक्त तो आता काय म्हणजे पुढची गोष्ट मी बोलू शकत नाही, इथपर्यंतच्या लेवलला गेलेलो आहे. फक्त मला एकच गोष्ट वाटते भाऊ, तू किती दिवस आज चोऱ्या करून जगणार आहे, एक गोष्ट. आणि तू एकटा आलेला नाही, STP काय एकट्याचं काम नाही न्यायचं, दोघाचं बी नाही, कमीत कमी तुम्ही तिघ जण आहे साधारणतः. आणि राहिली दुसरी गोष्ट, तुम्हाला साधे HF deluxe स्प्लेंडरवरती जाणार नाही म्हणून तुम्ही बुलेट घेऊन आलाय वागावून, आणि तुमच्याकडे बुलेटच आहे ती मला पण माहित आहे, बघितली मी म्हणजे एका व्यक्तीने. असं किती दिवस चोऱ्या करून जगणार आहे. आणि राहिली दुसरी गोष्ट, बाबा आम्ही तो कष्टातनं घेतलेला STP, म्हणजे आम्ही शेतकऱ्यांनी इतर कुठेही ठिकाणी असू दे कसंही असू दे, आम्ही कष्टातनं घेतलेली गोष्ट आहे ती. आम्ही त्यासाठी लगा रक्त ओकतोय, लगा घाम गाळून ती लगा वस्तू कुठली तरी घेतोय लगा. म्हणून तुम्ही लगा इथं येऊन लगा कुठं जर टुरटूर करताय, बापाला कष्ट लावण्यासाठी लगा तुम्ही असल्या चोऱ्या करून जर आईबाप जगवत असाल, तुम्ही जगत असाल, बांगड्या घाला बांगड्या, छक्क्यानो बांगड्या घाला बांगड्या. बांगड्या घालून तुम्ही आई घाल्यानो ना तोंडाला मासल्या शिवाय येत ना, पण आता बोलून उपयोग नाही. छक्क्यानो तुम्ही खरंच बांगड्या घालून गतिरोधकवरती कुठं हायवेला उभं राहावा, चोऱ्या करून जगताय तुम्ही हरामखोरानो. तुम्हाला लाज वाटाय पाहिजे, लाज. एवढ्या अडचणीत येऊन तुम्ही जर STP नेत असाल तर लगा तुमचं लगा म्हणजे आता काय बोलून काय नाही, असं पण जरा लिमिट आहे मला, नाही तर का नाही. आणि तू आहे ना भाऊ, तू खरंच माझ्या टकोऱ्यात बसलाय, तुला माहित होता इथे, म्हणजे आता नेणारा कोण लांबचा नाही, ते विषय सोडा. बुलेट गाडी सुझुकी इथं येणार आणि ते मित्र घेऊन येणार, त्याला इकडं वस्ती आहे, पाठीमागं वर वस्ती आहे, त्या सगळ्या चाका चोळा घेऊन इथपर्यंत आलाय. बाहेरचा माणूस असं करू शकत नाही, बाहेरचा अज्ञात व्यक्ती असं करूच शकत नाही. बाहेरचा कुठलाच व्यक्ती येऊन एवढं धाडसानं दिवसायाला भ्या वाटते का इकडं राहण्याकडे आमच्या, आणि तुला का रात्रीचं येऊन एवढं टकाटक नियोजन करून गेलाय.
तू लय प्रगती करणार आहे आयुष्यात, लय म्हणजे लय प्रगती. पण गावला ना भाऊ, सुट्टी नाही आणि गावणारच आहे तू. लय टाइम नाही गावायला, चालली प्रोसेस. तुम्ही किती दिवस असं गावाचं लुटून खाणार आहे लागा? तुम्ही काहीतरी तुमच्या घरच्यांनी तुमच्याकडे स्वप्न बघितले असतील लागा, पण ती स्वप्न तुम्ही असं चोऱ्या करून जर पूर्ण करत असाल तर चांगली गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे कुठंतरी. पण एक आहे, लवकरच तुम्ही गावणार आहे, कारण आलोय मी पण मार्गावर. कारण तुम्ही माझं चालूचं काम बंद पाडलं भाऊ, माझं मग आत्मा बोलतोय, आत्मा चालूचं काम बंद पाडलं तुम्ही. फवारणी, औषध सोडणी म्हणा किंवा आता खाली रान आहे ती फवारायचं होतं राऊंड वगैरे सगळ्या गोष्टी. पण एक आहे, नक्की लागा तुमचा कार्यक्रम होणार, थोडे दिवस थांबा. तुम्हाला अजून जर म्हणजे मिटवायचं असेल व्यवस्थित पद्धतीनं तर मला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचल न पोहोचल तो माहित नाही, तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ येईल. पण तुम्ही मला स्वतःहून फोन करून काय बाबा झाली चूक जाऊ द्या, विषय सोडून द्या म्हणून जर तुम्ही मिटवलं तर ठीक, जर नसेल लगा मग काय मी काल जाऊन आलोय पोलीस स्टेशनला, विषय सोड, फक्त आज मला पावतीसाठी जायचं आहे तेवढं आणि काय असेल ती इतर गोष्टीसाठी. पण तुमच्या फोन येण्याची मी वाट बघतोय, कुठंतरी आपण मिटवून घेऊ, काहीतरी करू, झाली चूक ठीक आहे बाबा. कारण बाहेरच्या व्यक्तीला माहित नाही जागा, ही ठिकाण, ही STP इथं आहे, एवढ्या अडचणीत इथं गाडी लागा बघायला येत नाही, तर तुम्ही लागा चाल देऊन ही नियोजन केलंय. फक्त तुमचा फोन यावा कुठेतरी मिटवून घेऊ म्हणून, किंवा नसेल तरी पण मग बघा पुढची प्रोसेस काय होती काय नाही ती. पण विचार करा लागा, मी कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, मी कधी कोणाला एक नाही दोन नाही लागा, माझ्याबरोबर असं टांगा पलटी का बाबानो, काय मी कोणाचं वाईट केलं काय लागा? मी तर रोड गावाचं भलं करतोय, कुठेतरी शेतकऱ्यांची कामं करतोय, काहीतरी पळतोय कुठल्या तरी गोष्टीत, काय कुठं मी आजपर्यंत स्वार्थ बघितला नाही, तुम्ही माझ्या संगच असं. STP न्यायला त्यांची इतकी आपदा झाली ना तुमची भाऊ, तुमची लय आपदा झाली. तुम्ही जाताना बुलेटवर कुठंतरी कॉल मारलाय, बुलेट तुम्हाला आवरली नाही, तुम्ही ती परत उचलून ठेवलं, हे बघितलंय एक दोन व्यक्तीने. रात्री 12:30 1च्या दरम्यानची ही घटना आहे. ही बाग माझी पाठीमागे बघताय लगा, मी शून्यातनं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय आणि अजूनही करतोय. फक्त एक गोष्ट आहे, मी कधीच लगा कोणाला कधीच कोणाचं वाईट चितलं नाही. माझ्याबरोबर असं का तुम्ही केलं? आणि ती बी लगा एवढा मन मिळावा माणूस, मी कधी कोणाचा एक रुपयाच्या आद्यात नाही मध्यात नाही. आणि लगा तुम्ही जर असं जर माझ्याबरोबर जर केलं तर मला लय म्हणजे कुठंतरी एक अवघड गोष्ट आहे शेतकरी म्हणूनच, की जर आता ह्या दिवसाला जर असं म्हणजे व्हायला लागलं तर शेतकरी पहिल्याच अडचणीत आहे, त्यात तुम्ही जर अशा चोऱ्या करून जर जगत असाल, पोट भरत असाल, कुठंतरी अवघड गोष्ट आहे. लय लांबचं नसतं कोण, जवळजवळ व्यक्ती असतो, प्रत्येक ठिकाणचीच बोंब आहे, प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी घडत असते त्या. फक्त शेतकऱ्यांना एक विनंती आहे बाबांनो, कोणावर विश्वास ठेवू नका, जवळ असो लांबचा असो, आम्ही ठेवला तसा. तुझं नाव कळल कळल म्हणजे लवकर उघडकीला येईल. फक्त तो गपचूप जर मिटवून घेणार प्रयत्न केला ना भाऊ तर मिटवून घेऊ. हो कसं असतंय, तुला चार पैशाची अपेक्षा आहे, तुला मी चार पैसे देईन, पण त्याच्या मागे काय ते गेले मोठी गोष्ट नाही. तुला बाबा वाटत असेल तर तुला काय त्या STPचं थोडंफार देऊन टाकतो, त्या मोटरचं त्या साच्याचं, पण चालूचं काम बंद पाडू नको, कारण मला बाग फवारायचे, औषध सोडायचं आहे, इतर गोष्टी आहेत त्या. आणि कसं आहे, <laughs> एकतर आम्ही रक्त खून लागा असल्या गोष्टी काहीतरी करतो, तुम्ही लगा येऊन असं चांगलं फिरून इकडे तिकडे करून नियोजन मित्र म्हणून असा पाठी जर खंजीर खुपसत असाल तर ही चुकीचं आहे. फोन कर, मिटवून घेऊ, घेण्याचा नक्की प्रयत्न करू. इतर शेतकऱ्याला माझे एक सांगणं आहे, विनंती आहे की तुम्ही पण लय असं बोलायचं पांघरून घेऊ नका. आणि राहिली गोष्ट अशी की म्हणजे कुठं तर चुकीचं आहे हे चोऱ्या होणं. कमीत कमी एक मी तर म्हणजे प्रबोधनाचे कामं करतो, शेतकऱ्यांबद्दल समाजामध्ये जागृतीचं काम करतो आणि माझ्याबरोबर जर अशी गोष्ट म्हणली तर मलाच कुठेतरी वाईट वाटलं, पण नको होतं व्हायला ते झालंय. बरं असू द्या, काय विषय नाही. पण शेतकरी मित्रांनो, माझं म्हणजे काय बोलणं चुकलं असेल तर आता थोडा राग होता, कंट्रोल केला. त्या व्यक्तीला बी लाज वाटली पाहिजे पुढच्या व्यक्तीला की अशी गोष्ट करताना त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचला पाहिजे, ही एक तुमच्यापर्यंत विनंती आहे. आणि राहिली गोष्ट अशी, भाऊ हो, तो बी एक व्यक्ती आहे, कुठं जर तुझी बी अडचण असेल म्हणून तू काहीतरी केलं कर, फोन घेऊ नक्की मिटवून. चालतंय मित्रा.